SHRIGURUDEVDATT, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर भावी भक्तांनो, आपल्याला माहित आहे की आपल्या गुरुपौर्णिमा आली आहे. तर गुरु गुरु म्हणजे काय, गुरुपौर्णिमा विशेष. तर आज हा व्हिडिओ बनवायचा मेन हेतू काय की शंभर ते दोनशे योगातून आज हा पहिला योग आहे असा की गुरुवारी गुरुपौर्णिमा आली आहे. म्हणून आपण हा गुरुवार जो आहे तो एक स्पेशल दिवस, गुरुपौर्णिमा जो आहे तो गुरुवारी आल्यामुळे एक स्पेशल दिवस आहे. गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणजे काय? गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा हा जो श्लोक आहे, या श्लोकचा अर्थ काय? गुरु हाच ब्रह्मा आहे, गुरु हाच विष्णू आहे, गुरु हाच शंकर आहे. म्हणून गुरुला सर्वात जास्त प्राधान्य दिलेलं आहे. गुरु हाच सर्वस्वी आहे. जगामध्ये गुरूंना एक विशेष दर्जा दिलेला आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक ना एक गुरु आहेच, म्हणून सर्वात जास्त मान्यता, सर्वात जास्त दर्जा हा गुरुला दिलेला आहे. जगात गुरूंना हा विशेष एक दर्जा देण्यात आलेला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक गुरु आहे. त्यांचा गुरु मित्र असू शकतो, वडील असू शकते, शिक्षक असू शकतो, पालक असू शकतो. सर्वांना सर्वांनी आपल्या जीवनामध्ये एक ना एक गुरु केलेला आहे. तर हा विशेष योग जो आहे तो गुरुपौर्णिमा हा गुरूंचा वार असतो. गुरूंचा वार वार पण आहे गुरुवार, आणि सोबतच गुरुवारीच गुरुपौर्णिमा आल्यामुळे हा विशेष योग आहे. गुरु हा आपल्या जीवनातील एक महत्वाची भूमिका बजावतात. गुरुशिवाय कोणत्याही क्षेत्रात यश नाही आणि जीवन हे गुरुशिवाय व्यर्थ आहे. गुरुशिवाय कोणते यश मिळणे अशक्य आहे. समजा आपण वाळवंटामध्ये पाणी शोधत आहे, तर वाळवंटामध्ये पाणी शोधण्यासाठी गुरु हे माध्यम पाहिजे. जसं की आपल्या जीवनामध्ये गुरुचं माध्यम आहे, तसं आपल्याला जीवनामध्ये गुरुशिवाय कोणत्याही क्षेत्रात यश मिळणे अशक्य आहे. समजा आपण समजा आपण वाळवंटामध्ये उभे राहून पाण्याचा शोध घेत आहोत, परंतु हे असंही आहे, आपल्याला पाणी मिळत नाही. गु म्हणजे अंधार आणि रु म्हणजे प्रकाश.
जो अंधारात प्रकाशाचा दिवा लावतो म्हणजे गुरु असते. विद्यार्थ्यांना शिक्षक हे गुरु आहेत. आपल्या जीवनामध्ये तसाच एक गुरु पाहिजे, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या संकटातून आपण बाहेर पडू शकतो. आपल्याला प्रत्येक वेळी सावध करत असतो. शिवाय जीवनात कल्पना करणे निरुपयोगी आहे. हिंदू मान्यतेनुसार सण हा आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा हा दिवस प्राचीन काळापासून साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा हा योग अत्यंत शुभ मानला जातो, कारण पौर्णिमा आणि गुरुवार हे दोन्ही गुरुशी संबंधित निगडीत आहेत. गुरु म्हणजे आध्यात्मिक गुरु. गुरुपौर्णिमा जेव्हा गुरुवारी येते, ती एक गुरुतत्व प्रबळ व ब्रह्मज्ञान प्राप्त या दिवशी गुरूंची सेवा, उपासना, व्रत अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्या गुरुपौर्णिमेचा शुभ दिवशी आपण फळप्राप्ती करू शकतो. गुरुदेव दत्त. गुरुदत्त भक्ती आश्रम मंगळवेढा या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.